राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या स्मृती दिनानिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मधुमेह, थायरॉईड, ग्रंथिविकार तपासणी शिबीर घेण्यात आलं. श्रीजी ग्रुप अग्रवाल परिवारानं यासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन श्रीजी ग्रुपचे चेअरमन दिनेश अग्रवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झालं. याप्रसंगी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर आशिष भंडारी, सतीश लोढा, डॉक्टर वसंत कटारिया, प्रकाश छलानी, तज्ज्ञ doctor Piyush Lodha, doctor Raviraj Gawali, doctor Piyush Marathe, doctor Prajakt Pardhe, doctor Gajendra Giri आदी उपस्थित होते. संतोष बोथरा यांनी प्रास्ताविक केलं.
यांनी श्रीजी इंडस्ट्रीच्या माध्यमाने ते त्यांचे दोन सुपुत्र खूप वर्षांपासून अहमदनगरमध्ये काम करतायत आणि अहमदनगर आणि सुपा यामध्ये तिथे त्यांच्या इंडस्ट्रीज आहेत आणि एक सच्चा उद्योजक म्हणून त्यांचं ख्याती आहे. तर जे काही नवीन इनोव्हेशन किंवा नवीन काही काही प्रयोग करून आणि ते समाजाला आणि वेगवेगळ्या इंडस्ट्रीला द्यावं ही त्यांची एक ख्याती आहे. आणि दिनेशजी अग्रवाल यांनी मागच्या चार पाच वर्षापासून आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेवा कार्यामध्ये वेगवेगळ्या मेडिकल ब्लड बँक असेल किंवा वेगवेगळे इक्विपमेंट असेल अशा माध्यमाने त्यांनी आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या या सेवा कार्यामध्ये त्यांची सद्भावना दिलेली आहे. त्यामुळे निश्चित आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो.
मान्यवरांनी आपल्या भाषणात हॉस्पिटलच्या कार्याचं कौतुक केलं.
आयोजित किए जा रहे हैं डिफरेंट डिसीजेज के लिए, इसके लिए मेरे को बहुत अच्छा लगता है। और जब भी मेरे को मालूम पड़ता है कि कुछ भी है तो मैं अपना सहयोग देने की कोशिश करता हूँ और आगे भी यही कोशिश करूँगा कि जो भी मेरे से बन पड़ेगा मैं जरूर करूँगा।
ज्या ठिकाणी खरं उपचार चांगले दिले जातात त्या ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलमध्ये दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेले नगर शहराच्या आणि इथं आलं तर त्याच्या त्या बिलामध्ये तुम्हाला सुद्धा फरक दिसल की इथं एकदम अल्प दरामध्ये या ठिकाणी त्यांचं सगळं पेशंटला ट्रीटमेंट करत असतात. आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब या ठिकाणी आले होते, त्यांनी ते सगळं रेट कार्ड पाहिले, त्यांनी ते सुद्धा अचंबित झाले. संतोष बोबडे सुद्धा बोलले होते आपल्याला की आमच्या बारामती सुद्धा इतके रेट आणि इथलच्या रेटमध्ये इतका फरक आहे, तुम्ही इतक्या कमी पैशात इतक्या अल्प दरामध्ये इथं या ठिकाणी ट्रीटमेंट करता लोकांना. म्हणजे या या सर्व गोष्टी या ठिकाणी आज हे फक्त सेवाभावी संस्था म्हणून या ठिकाणी ते पाहतात, हे काय पैसे कमवायचं म्हणून साधन त्यांनी कधीच पाहिलं नाही. असे आपले अगरवाल अगरवालजी सारखे लोक, दानशूर व्यक्ती या ठिकाणी काही ना काही देत असतात, त्यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो की आपलं असंच लक्ष तुमच्या हॉस्पिटलवर असू द्या. आणि आज या ठिकाणी डॉक्टरांना आणि सगळ्या हॉस्पिटलला मी धन्यवाद करतो. आम्ही सुद्धा तुम्हाला सांगितलं समोरचा रोडचा विषय तो सुद्धा आता पूर्ण झालेला आहे.
की समाजातील जे गरजू असतील, कष्टकरी असतील, या सगळ्यांसाठी एक आधाराचं केंद्र म्हणून या हॉस्पिटलकडे पाहिलं जातं आणि एक उत्तम दर्जाची सेवा उत्तम डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या हॉस्पिटलमध्ये मिळते. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला दुवाबरोबरच दवाही अत्यंत चांगल्या पद्धतीने या सगळ्या संचालकांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत असतील. त्याचबरोबर या ठिकाणी अगरवाल साहेब उपस्थित आहेत, यांच्यासारख्या दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून या हॉस्पिटलचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या नगर शहरात चालू आहे. नगर शहराची तर एक जीवनवाहिनी म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही अशा पद्धतीचं हे आनंदऋषी हॉस्पिटल आहे.
केलं. शिबिरात नव्वद रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लाणी यांनी मानले.
या कॅम्पमध्ये आज आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये मधुमेह, थायरॉइड व एंडोक्रायनॉलॉजी म्हणजे ग्रंथीविकार या विषयावर आपण आज शिबिर घेत आहोत. या शिबिराचे जे आयोजक आहेत श्री दिनेशजी अग्रवाल व त्यांचा परिवार, जे श्रीजी ग्रुपचे चेअरमन आहेत, त्यांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. त्याचप्रमाणे या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले श्री गणेशजी भोसले साहेब उपमहापौर, श्री प्रकाशजी भागानगरे साहेब नगरसेवक, संजयजी चोपडा साहेब व सर्वांचे मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. या शिबिरामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, doctor Vasant Kataria, doctor Piyush Lodha, doctor Raviraj Gawali, doctor Marathe, doctor Parde, doctor Giri यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली हा शिबिर होणार आहे.
सर्वांनाच माहीत आहे की भारत ही हळूहळू मधुमेहाची राजधानी होत आहे. त्याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली आणि बाहेरचं खाणं वाढलेलं आहे, वजन वाढलेलं आहे. हे मुख्यतः आपण कारणीभूत पकडतो. त्यामुळे सध्या डायबिटीस हा सर्वसाधारण घरात गावाखेड्यापर्यंत पोहोचलेला आजार झालेला आहे. कधी कधी असं होतं की डायबिटीस आहे हे लक्षात येत नाही. काही कारणाने कुठलं ऑपरेशन असेल, काही सिव्हिअर त्रास झाला, किडनीचा आजार लक्षात आला किंवा हार्ट अटॅक आला तेव्हा लक्षात येतं की डायबिटीस झालेला आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला डायबिटीसची प्राथमिक लक्षणं सांगू इच्छितो. डायबिटीसची सुरुवात ही हळूहळू होत असते, त्यामुळे सुरुवातीची लक्षणं थकवा, पायाला मुंग्या, चक्कर, लघवीचं प्रमाण वाढणं, खूप जास्त भूक लागणं अशा स्वरूपात असू शकतं. बऱ्याचदा मिडल एज म्हणजे अबाउट फॉर्टी फिफ्टी इयर्स लोकांना वाटतं की आपलं वय वाढत चाललं, त्यामुळे अशा तक्रारी आपल्याला जाणवतात. पण या तक्रारीकडे दुर्लक्ष न करता आपण जवळच्या डॉक्टर किंवा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पुढील मार्गक्रमण करावे. असं लक्षात येतं की डायबिटीस हा हळूहळू शरीरातल्या रक्तवाहिन्या झिजवून टाकतो. त्यामुळे शरीरातले महत्त्वाचे अवयव जसं की किडनी, रेटायना म्हणजे डोळे आणि हृदय याच्यावर परिणाम होतो. पायाच्या संवेदना हळूहळू कमी झालेल्या असतात, त्यामुळे झालेल्या जखमा बऱ्या न होणं, पण संवेदना कमी झाल्यामुळे दुखत नसतं, त्यामुळे पेशंट त्या जखमांकडे दुर्लक्ष करतो. ही साधारणतः आमच्या प्रॅक्टिसमध्ये आढळून येणाऱ्या सर्वसाधारण बाबी आहेत. पण याकडे दुर्लक्ष न करता तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे. डायबिटीस बरोबर हायपरटेन्शन, किडनीचा विकार झाला तर बीपी वाढणं किंवा हार्ट अटॅक येण्याचे लक्षणं किंवा त्रास वाढणं, या सगळ्या गोष्टी काय होतं, अल्टिमेटली पेशंट मल्टिपल प्रॉब्लेममध्ये लँड होतो आणि मग त्या पेशंटला त्याची पूर्व आरोग्य परिस्थिती प्राप्त करून देण्यामध्ये डॉक्टर, नातेवाईक सगळेच हैराण होतात. पेशंटचा सफर होतो, पण कुटुंब वेळ जातो, घरातल्या एक मंडळी त्या पेशंटसोबत गुंतते. त्यामुळे डायबिटीस या आजाराकडे दुर्लक्ष करू नका असं माझं तुम्हा सर्वांना आवाहन आहे.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.